संघटनेचा, रास्तभाव दुकानदार संघटनेचा, कमिशनवर कमिशनवर दरमा महिना दरमा महिना रास्तभाव दुकानदार संघटनेचा, आमच्या मागण्या आमच्या मागण्या कमिशनवर कमिशनवर दुकानदार संघटनेचा. रास्तभाव दुकानदार स्वस्त दुकानदार संघटना वसमत यांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलनाचे नियोजन केलेले आहे. या ठिकाणी आम्ही सर्व रास्तभाव दुकानदार तालुका वसमत या ठिकाणी जमलेलो आहेत. बऱ्याच दोन महिन्यापासून आमच्या प्रलंबित मागण्या शासनाकडे आम्ही मांडत आहोत, तरी शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. या निषेधार्थ आम्ही या तहसील कार्यालय वसमत या ठिकाणी सर्व रास्तभाव दुकानदार तालुका वसमत याच्या वतीने एक दिवशी धरणे आंदोलन करत आहोत. त्या धरण्यामध्ये आम्ही आमच्या काही प्रमुख मागण्या शासनाकडे मागत आहोत. राशनदार दुकानदार यांना दरमहा पन्नास हजार महिने मानधन मिळालेच पाहिजे. तसेच e POS machine two G असून ते आम्हाला पाहिजे देण्याबाबत, तसेच दुष्काळी परिस्थिती पाहता ए पी एस शेतकरी लोकांना माल त्वरित चालू करण्याबाबत, तसेच शासनाच्या पन्नास पन्नास किलोचा कट्टा दर महिन्याला मोफत मिळालाच पाहिजे. तसेच कमिशन किंवा मानधन दर महिन्याला पाच तारखेला आमच्या खात्यात जमा झाले पाहिजे. तसेच डाटा ऑपरेटरची नियुक्ती तात्काळ करणे, म्हणजे जेणेकरून स्वतः दुकानाला कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. ठाकरे सरकारने आम्हाला दिलेल्या शासना दिलेल्या मालाचे दोन हजार एकवीसच्या मालाचे पैसे चलान भरून घेतले होते, ते आम्हाला परत मिळाले नाही, ते परत मिळालेच पाहिजे. करोना काळात आमचे दुकानदार काही मृत्यू पावले, यांना सुरक्षा विमा म्हणून शासनाने देण्यात यावा, अशा काही मागण्या आम्ही शासनाकडे मांडलेल्या आहे. तरी तरी या या मागण्यासाठी आम्ही सर्व दुकानदार या संघटनेमार्फत आम्ही आंदोलन करत आहोत. तरी जास्तीत जास्त हे जर आंदोलन या ठिकाणी आमचे सक्सेस नाही झाले तर आम्ही हे निवेदन पूर्ण दिल्ली येथे दिनांक सोळा सोळा एक दोन हजार चोवीस रोजी.
दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सर्व रास्तभाव दुकानदार संघटना यांनी देशव्यापी संप पुकारलेला आहे. त्यानिमित्ताने त्या मागणीच्या अनुषंगाने आम्ही आज नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वसमत तहसील कार्यालय येथे वसमत तालुका दुकानदार संघटनेमार्फत एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. आमच्या शासनाकडे विविध मागण्या आहेत की दुकानदारांना दरमहा पन्नास हजार रुपये वेतन मिळायला पाहिजे. तसेच आम्हाला ज्या मशीन दिलेल्या आहेत ई पॉस मशीन, त्या टू जी नेटवर्कच्या आहेत, पण आज संपूर्ण देशामध्ये फाईव्ह जी नेटवर्कचं जाळं पसरलेलं असताना आम्हाला टू जी मशीन दिल्यामुळे धान्य वाटपास भरपूर अडचणी येत आहेत. तसेच कोरोना काळामध्ये आम्ही जे धान्य वाटप केलेलं आहे, मे दोन हजार एकवीस रोजी शासनाने आमच्याकडे धान्याचे पैसे भरून घेतलेले आहेत, पण त्या धान्याचे पैसे आम्हाला धान्य मोफत वाटप करावे लावले, पण त्या धान्याचे पैसे आजपर्यंत आम्हाला मिळालेले नाहीत.
तसेच ए पी एल शेतकरी यांना जे शासन खात्यावर पैसे टाकतं आहे त्याऐवजी ए पी एल शेतकरी आणि एन पी एचचे जे कार्ड दिलेले आहे ते शासनाने, तर त्या संपूर्ण कार्डला धान्य देण्यात यावे. कोरोना काळामध्ये मृत्यू पावलेल्या आमच्या रास्तभाव दुकानदारांना पन्नास लाख रुपये विमा संरक्षण मिळावे, अशा विविध मागण्यासाठी आम्ही देशव्यापी संप पुकारलेला असून त्या अनुषंगाने आज वसमत तहसील कार्यालय येथे वसमत तालुका रास्तभाव दुकानदार संघटनेमार्फत एक दिवसीय धरणे आंदोलनाला बसलेलो आहेत. तरी शासनाने या आमच्या विविध मागण्याचा विचार करून आम्हाला न्याय द्यावा ही शासनाकडे आमची विनंती आहे.
हमारा जो मानधन है हमको पचास हज़ार महीना होना चाहिए, और नहीं तो हमारा जो है कमीशन वाड़, इसमें पाँच सौ रुपये कमीशन कुंटल प्रति कुंटल पाँच सौ रुपये होना चाहिए। इसीलिए हम यहाँ पे तहसील कार्यालय वसमत यहाँ पे धरने आंदोलन एक दिन के लिए बैठे हैं। हमारी जो मांगनी है, पहली मांगनी जो है पचास हज़ार रुपये महीना मानधन होना चाहिए। दूसरी मांगनी है जो टू जी मशीन है वो फाइव जी देने का वादा करे थे, लेकिन अभी तक हमको नहीं मिली। ये हमको मिलना चाहिए क्योंकि वाटअप में अड़चन आ रही, इसलिए हमको फाइव जी मशीन होना चाहिए। और हमारा जो मानधन जो भी कमीशन है दर माह पाँच तारीख को हमारा महीने महीने का महीने को खाते में जमा होना चाहिए। बस।